नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHIVAJI GAIKWAD KRUSHI MITRA चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. एक चार पाच दिवसामध्ये मला आंबा आंबा बागायतदार शेतकऱ्यांचा खूप कॉल आला. ते म्हणत आहेत, तुम्ही जो उपाय देशी उपाय सांगितला, ताक, गुळाची पावडर, विलायची पावडर, हे आम्ही फवारलं, आमच्या आंब्याला मोहर चांगला लागला, सेटिंग चांगली झाली, हे सगळं ठीक आहे, सर्व एकदम नंबर एक तुमचा उपाय आम्हाला रिझल्ट आलेला आहे. पण आमच्या आंब्यावा आंब्याला सध्या बुरशी आणि तुडतुडे खूप अटॅक झाला आहे, त्यासाठी काय उपाय आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला सजेशन करा, अशा प्रकारचे शेतकऱ्यांचे मला कॉल आले. मग त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्यामुळे सर्वांनी आंबा बागायतदारांनी हा व्हिडिओ पूर्णपणे ऐकावा. सर्वप्रथम शेतकऱ्यांनी महत्त्वाचं म्हणजे काय करायचं, आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक आणि खात ह्या चारही कॉम्बिनेशन घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे आणि ती पण योग्य प्रमाणात करायची आहे. कारण आंब्याचा मोहराला जास्त हार्ड फवारणी चालत नाही. जर तुम्ही जास्त हार्ड कीटकनाशक जर वापरलं तर जे पॉलिनेशनचं प्रमाण असतं, मधमाशांचं प्रमाण असतं, पॉलिनेशन करण्यासाठी मधमाशांचा आपल्याला नैसर्गिक वापर होतो, पण त्या मधमाशावर मधमाशा मरू नये, त्यांचं नुकसान होऊ नये, कारण हार्ड कीटकनाशक मारलं तर तुमचे तुमचे जे मित्र मित्रकिडी असतात त्या नाश होतात, त्यासाठी तुम्ही हार्ड कीटकनाशक फवारत नाही. त्यासाठी तुम्ही काय करायचं, बुरशीनाशकमध्ये टाटा कंपनीचं क्वांटाप हे बुरशीनाशक वापरायचं आणि दुसरं बोरॉन, बोरॉन पण तुम्ही घेत घेणं गरजेचं आहे. टाटा कंपनीचं क्वांटाप एक वीस मिली पंपाला, एक लिटर एक एक मिली लिटरला आणि बोरॉन पण एक ग्राम लिटरला, अशाप्रमाणे बुरशीनाशक आणि तुम्ही बोरॉन वापरा. आणि कीटकनाशक तुम्हाला आता तुडतुडे वगैरे सकिंग पेस्ट आपल्याला मारायचे आहेत, नाहीसे करायचे, त्यासाठी तुम्हाला इमिडाक्लोपिड एक मिली प्रमाणे, जास्त घ्यायचं नाही, दोन मिलीनं न घेता एक मिली इमिडाक्लोपिड एक मिलीनं तुम्ही फवारणी करणं गरजेचं आहे. आणि त्यासोबत तुम्ही झिरो बावन्न चौतीस एक दोन ग्रामनं घ्यायचं गरजेचं आहे. आणि एक चांगलं मायक्रोन्युट्रिएंट, मग त्यामध्ये तुम्ही कुठल्याही कंपनीचं चांगलं उत्तम असं मायक्रोन्युट्रि मायक्रोन्युट्रिएंट घ्या. त्या पिकाला मायक्रोन्युट्रिएंटची पण गरज आहे, चांगल्या बुरशीनाशकची गरज आहे, कीटकनाशक सॉफ्ट कीटकनाशकची गरज आहे, बोरॉनची गरज आहे आणि ह्यासोबतच एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर, अशा पद्धतीने तुम्ही पाच कॉम्बिनेशनचं औषध आपल्या आंब्याला फवारणे गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं टाटा कंपनीचं कॉन्टाप, दुसरं बोरॉन, कीटकनाशकमध्ये इमिडाक्लोपिड कुठल्याही कंपनीचं इमिडाक्लोप्रिड घ्या, त्यामध्ये एक मिलीनं वापरायचं, नंतर झिरो बावन्न चौतीस दोन ग्रामनं घ्यायचं आणि चौथं म्हणजे माय मायक्रोन्युट्रिएंट पण घेणं गरजेचं आहे आणि सिलिकॉन बेस्ट टिका. अशा पद्धतीची जर तुम्ही फवारणी केली तर आंब्याचा मोहर पण गळणार नाही. आंब्याच्या मोहराची आंब्यामध्ये जी होणारी सेटिंग आहे, आता काय काय लोकांचे काय काय झाडांचे हरभऱ्यासारखे आंबे लागलेले आहेत, कोणाचे वाटाण्यासारखे आहेत, कोणाचे ज्वारीसारखे आहेत, अशा प्रकारचे सेटिंग लागलेले आहे, ते गळू नये, त्यामुळे हार्ड औषध फवारायचं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पूर्णपर्यंत ऐका, कारण कसं आहे, तुम्ही फवारत असताना आपण यापूर्वी देशी उपाय सांगितलेला आहे, त्या देशी उपायावर आपला वापर हे म्हणजे चांगला रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे असं तुम्ही हार्ड जर औषध फवारले तर आपल्या कीटक कीटक जे आहेत, मित्र किडे जे आहेत त्याला नुकसान होऊ नये अशा पद्धतीने तुम्ही फवारणी करा. तुम्हाला शं शंभर टक्के हमखास रिझल्ट येईल. तुमच्या आंब्यावरची बुरशी, तुमच्या आंब्यावरचे सकिंग पेस्ट आणि तुमच्या आंब्यावर चांगले सेटिंग शंभर टक्के होणार. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने मी जसं सांगितले त्या पद्धतीने तुम्ही फवारणी करा आणि व्यवस्थित फवारणी करा. सर्व शेतकऱ्यांना ह्याचा शंभर टक्के रिझल्ट येईल. आणि आपला व्हिडिओ कसा कसा वाटला याबद्दल पण तुम्ही कमेंट करा. असं तुमचा आशीर्वाद राहू द्या. कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD, धन्यवाद.